श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता आपण नवरात्र असेल किंवा इतर कोणतेही सण असतील तर त्यावेळेस आपण देवीची ओटी भरत असतो. देवीची ओटी भरणे याला खूप महत्त्व आहे. जर आपल्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद असेल तर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जाही प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. तसेच आपल्या प्रत्येक कामामध्ये यश देखील मिळत असते. घरामध्ये पैसा येण्यास देखील सुरुवात होत असते. आता पौर्णिमेच्या दिवशी अगदी 11 पौर्णिमा संकल्पयुक्त ओटी कशी भरावी हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगणार आहे. अगदी तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, खूप दवाखाना केला पण तरी पण संतान प्राप्ती होत नसेल तर तरी देखील तुम्ही ही देवीची ओटी भरू शकता. किंवा नोकरी मिळत नसेल, घरामध्ये पैसा येत नसेल, आपण कष्ट करतो, मेहनत करतो, कष्टाचे फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही किंवा मुलांची प्रगती होत नसेल, तुमच्या कोणत्याही समस्या असो, अगदी त्या समस्या तुम्ही इतर कोणासमोर व्यक्त देखील करू शकत नाही, तर त्या समस्यासाठी देखील तुम्ही कुलदेवीची ओटीही नक्कीच भरू शकता. आणि वर्षातून एकदा तर आपण कुलदेवीची ओटीही भरतच असतो. पण संकल्पयुक्त 11 पौर्णिमा कुलदेवीची ओटी कशी भरावी हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कुलदेवीची ओटी कोण भरू शकतं? आता घरातील आई असेल किंवा आजी असेल किंवा तुम्ही स्वतःनी ओटी भरली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला कुलदेवीची ओटीही भरता येणार नाही. आता पौर्णिमेच्या दिवशी अगदी तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी जरी कुलदेवीची ओटी भरली तरी पण चालेल. फक्त आपल्याला म्हणजे प्रत्येक 11 पौर्णिमा कुलदेवीची ओटी भरायची आहे. तसेच आपण संकल्प घेऊन मग ओटी भरायची आहे. आता संकल्प प्रत्येक पौर्णिमेला घ्यायची गरज नाही, तर पहिल्याच दिवशी फक्त आपण संकल्प करायचा आहे की मी 11 पौर्णिमा आई तुझी मी ओटी भरणार आहे, ही सेवा तू माझ्याकडून पूर्ण करून घे, असं आपण आपल्या कुलदेवीला म्हणायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. आता जेव्हा आपण पौर्णिमा असेल तर पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. आता या दिवशी जी पण महिला कुलदेवीची ओटी भरणार असेल तर त्या महिलेने हिरव्या किंवा लाल किंवा अगदी पिवळ्या रंगाची, नारंगी रंगाची साडी परिधान करायची आहे. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता यानंतर आपण देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करायचा आहे. तसेच तुळशी मातेसमोर देखील एक दिवा लावायचा आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा घरामध्ये माणसात देखील नकारात्मकता हे ऊर्जा घेऊन येत असतात. तर गोमूत्र नसेल तर थोडंसं पाणी घ्या आणि त्यामध्ये हळद टाका आणि हे पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. आता ओटी भरण्यासाठी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे साडी. आता प्रत्येक वेळेस साडी नवीनच घ्यायची का, तर अगदी तुम्हाला 11 पौर्णिमा नवीन 11 साड्या घेणे शक्य असेल तर ते देखील तुम्ही करू शकता किंवा अगदी फक्त ब्लाऊज पीस घेतला, खण घेतला तरी पण चालेल.
अगदी साडी घेण्याचीही गरज नाही. अगदी ती साडी तुम्ही स्वतः नंतर परिधान देखील करू शकता. फक्त आपण ज्या काही वस्तू घेणार आहोत तर त्या प्रत्येक वेळेस आपल्याला नवीनच वस्तू घ्यायच्या आहेत. आता अगदी ब्लाऊज पीस असेल, खण असेल किंवा साडी असेल तर ती इतर कोणत्याही महिलेला तुम्हाला दिलेली असेल तर अशी साडी आपण चुकूनही घ्यायची नाही आहे. आपण आपल्या पैशामधूनच, आपल्या खर्चामधून, मेहनतीच्या पैशामधूनच आपण साडी किंवा खण घ्यायचा आहे. तसेच आणखीन ज्या काही वस्तू लागणार आहेत तर त्या देखील तुम्ही घेऊ शकता. आता प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला कुलदेवीच्या मूळ स्थानावर जायची देखील गरज नाही. तर आता देवीची ओटीसाठी कोणतं साहित्य पाहिजे? आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण साडी घेणार असलात तर देवीला अर्पण करायची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. एक ताट घ्यायचा आहे आणि त्यात पहिल्यांदा हळदी कुंकू लावायचा आहे आणि कुलदेवीचा टाक असेल तर तो ठेवायचा आहे किंवा अगदी माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे किंवा अगदी सुपारी जरी तुम्ही कुलदेवीची स्वरूप म्हणून ठेवली तरी पण चालेल. एक दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आपण सुपारीला किंवा कुलदेवीला हळदी कुंकू लावायचा आहे, स्वतःला देखील लावायचा आहे. आणि आता यानंतर ना एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण ठेवायचा आहे, नारळ देखील ठेवायचा आहे. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी, तसेच नारळ हा संपूर्णपणे पाण्याने भरलेला असावा. त्यानंतर ना आपल्याला थोडेसे गहू देखील ठेवायचे आहेत. गहू नसतील तर अशा वेळेस तुम्ही अखंड तांदूळ घेतले तरी पण चालतील. आता यानंतर ना देवीला गजरा घ्यायचा आहे किंवा तुम्ही अगदी लाल रंगाची फुले घेतली तरी पण चालतील. आता यानंतर ना आपल्याला खारीक, खोबरं, बदाम या वस्तू घ्यायच्या आहेत. त्यामध्ये हळकुंड देखील घ्यायचा आहे. आता हळकुंड घेताना शक्यतो ते लेकूरवाळं हळकुंड घ्यायचं आहे. लेकूरवाळी हळकुंड म्हणजे एक हळकुंड असतं आणि त्याला आणखीन एक छोटासा कोंब फुटलेला असतो, तर असं लेकूरवाळं हळकुंड तुम्हाला घ्यायचं आहे. आता जिथे पूजेचे साहित्य मिळतं तिथे तुम्हाला ओटी भरण्यासाठी साहित्य पाहिजे असे म्हटलं की तुम्हाला बरोबर हे सर्व वस्तू मिळून जातात. मग त्यामध्ये खारी, खोबरं, बदाम, सुपारी, हळकुंड या सर्वच वस्तू असतात. आता यानंतर ना आपल्याला एक अलंकार घ्यायचा आहे. मग तुम्ही अगदी मंगळसूत्र घेऊ शकता किंवा नेल पेंटची बॉटल घेऊ शकता किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घेऊ शकता, घेतला तरी पण चालेल. अगदी 16 शृंगाराचं साहित्य घेणे शक्य नसेल तर 16 शृंगाराचं साहित्य घेतलं तरी पण चालतील. अगदी बांगड्या घेत असताना आपण मोठ्या बांगड्या घ्यायच्या आहेत की जेणेकरून त्या बांगड्या इतर कोणाला तरी उपयोगी येतील. त्यानंतर आपण हा आता विड्याचं पान देखील घ्यायचं आहे. आता जिथे पण पान बनवून मिळतं अशा ठिकाणी जर तुम्ही गेलात आणि देवीसाठी पान पाहिजे असं म्हटलं तर तुम्हाला तिथून विडा मिळून जाईल, त्यालाच आपण तांबूल देखील म्हणतो. जर तिथून तुम्हाला घेणे शक्य नसेल तर आपण 2 विड्याची पाने घ्यायची आहेत. त्यानंतर त्यावरती सुपारी देखील ठेवायची आहे आणि हे पान आपण तिथे ताटामध्ये ठेवायचं आहे.
आता या सर्व वस्तू ठेवल्यानंतर आपल्याला थोडंसं तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावेत. आता हे तांदूळ त्यावरती का अर्पण करावे, कारण की आपल्याकडून जर ओटीमध्ये एखादं साहित्य अपूर्ण राहिलं असेल तर ते तांदूळ हे पूर्ण करतात, म्हणून तांदूळ अवश्य घ्यावं. आता यानंतर ना आपण माता लक्ष्मीला, कुलदेवीला तुम्ही खीर देखील बनवू शकता. मग तांदळाची, शेवायाची, मखाण्याची खीर बनवली तरी पण चालेल. आणि जर खीर बनवणे शक्य नसेल तर तुम्ही खडीसाखर ठेवू शकता किंवा घरामध्ये जे काही सात्विक पदार्थ बनवलेले असतील तर ते नैवेद्य तुम्ही कुलदेवीला अर्पण केला तरी पण चालेल. आता यानंतर ना ओटीमध्ये जे काही साहित्य घ्यायचं आहे तर ते आपण एका ताटात काढलेलं आहे, तर ते ताट आपण आपल्या छातीजवळ ठेवायचं आहे आणि आपण डोळे बंद करायचे आहेत. त्यानंतर आपण कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. अगदी तुम्ही कुलदेवीचं मूळ स्थानावर गेला आहात असे गृहीत धरायचं आहे आणि कुलदेवीचं तुम्ही नामस्मरण करा आणि कुलदेवीला सांगायचं आहे की मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचं तू स्वीकार कर. या ओटीमध्ये जर काही साहित्य कमी असेल तर त्याबद्दल मला क्षमा कर, पण या ओटीचा स्वीकार कर. तसेच तुमच्या आयुष्यात जर काही अडचणी, अडथळे, संकटे असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही कुलदेवीला अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगू शकता. अगदी तुम्ही कुलदेवीचं मूळ स्थानावर ओटी भरत आहात असे आपण गृहीत धरायचं आहे. आता ही ओटी भरून झाल्यानंतर ना आपण जे काही साहित्य आहे तर ते आपण आपल्या पाटावरती, चौरंगावरती कुलदेवीसमोर ठेवायचं आहे. आता पौर्णिमा तिथी जोपर्यंत आहे मग तोपर्यंत तुम्ही हे ताट तिथेच ठेवायचं आहे. पौर्णिमा झाल्यानंतर तुम्ही ही जी काही साडी आहे किंवा जे काही साहित्य आहे तर ते एखाद्या महिलेला ओटी म्हणजे महिलेला देऊ शकता किंवा हे साहित्य तुम्ही अगदी गावामध्ये देवीच्या मंदिरात असेल तिथे जाऊन ठेवलं तरी पण चालेल किंवा अगदी तुम्ही जेव्हा पण कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाल तेव्हा तुम्ही ही ओटी भरून घेऊ शकता. आता जे साहित्य चांगलं असेल तर ते साहित्य मग अगदी खण असेल किंवा नारळ असेल तर ते तुम्ही मूळ स्थानावरती गेल्यावरती तिथे ठेवू शकता. मग अगदी 11 पौर्णिमेचं तुम्ही एकत्र केलं तरी पण चालेल किंवा अगदी प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला एखाद्या महिलेला हे साहित्य देणे शक्य असेल तर आवर्जून त्या महिलेला तुम्ही हे ओटीचे साहित्य द्यायचं आहे. अगदी 11 पौर्णिमा मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. आता महिन्यात एकदा पौर्णिमेला आपण ही सेवा आवर्जून करून बघा, तुमच्या आयुष्यात नक्कीच तुम्हाला बदल हा दिसून येईल. आणि जेव्हा कुलदेवीला जाल तेव्हा तिथे आपण हे साहित्य ठेवायचं आहे. त्यानंतर आपली इच्छा मनोकामना ही कुलदेवीसमोर व्यक्त करायची आहे. कुलदेवी कधीच तुम्हाला रिकाम्या हाताने माघारी पाठवणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.